कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
गेली कित्येक वर्षांची मागणी असलेला पिकुळी देऊळवाडी ते तळेखोल दोन किलोमीटर अंतराचा रस्ता मंजूर होऊन देखील संबंधित ठेकेदार काम सुरू करण्यास दिरंगाई करत असल्यानं पिकुळे ग्रामस्थांनी आमरण उपोषणास सुरुवात केली होती. ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्या शिष्टाईनं उपोषण मागे घेण्यात आलं. पिकुळे वासियांची अनेक वर्षांची मागणी असलेला पिकुळे तळेखोल रस्ता मंजूर झाला. त्यामुळे पिकुळे उसप तळेखोल मार्गे गोव्याला जाणारा अंतर कमी होणार, त्यामुळे गोव्यात कामानिमित्त शाळेत तसेच इतर कामासाठी हा रस्ता अगदी सोयीस्कर ठरणार आहे. मात्र हा रस्ता मंजूर होऊन रस्त्याचं भूमिपूजनही करण्यात आलं. हे रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी ठेकेदाराकडून मात्र दिरंगाई करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर पिकुळे देऊळवाडी येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. पिकुळे देऊळवाडी येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषण केल्यानं या उपोषणाला ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, उपोषणास पाठिंबा दर्शवला. उपोषणाअंती बाबूराव धुरींच्या शिष्टाईनं हे उपोषण मागे घेण्यात आलं.
पिकोळेवासियांची मागणी होती की पिकोळे जो मी स्वतः पाठपुरावा करून तळेखोल उसप रस्ता केलेला होता, त्या रस्त्याला पिकोळे मंदिर ते तळेखोल रस्त्याला जोडावा अशा प्रकारची फार मोठी मागणी होती. त्या मागणीला खऱ्या अर्थानं यश येऊन आज ह्या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. ही सर्वच मंडळी बरेच वर्ष माझ्या ह्या रस्त्याच्या कामी संपर्कामध्ये होती. दोन वेळा त्यांनी आंदोलनही केलेलं होतं. आजही यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला होता, परंतु प्रत्यक्षात कालपासून हे काम चालू झालेलं आहे. खरं तर ह्या रस्त्याचा फायदा हा जो सर्व शेतकरी वर्ग आहे, ह्या शेतकरी वर्गाला आपल्या शेतापर्यंत पोचणं, त्याचबरोबर गोव्यामध्ये जात असताना अत्यंत कमी अंतरामध्ये ही सर्व मंडळी ह्या ठिकाणी तळेखोलमध्ये पोचून आई मार्गे गोव्यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शैक्षणिक असेल, रोजगारासाठी असेल, व्यवसायासाठी असेल, हा रस्त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. खरं तर हे श्रेय मी स्वतःकडे न घेता हे सर्व श्रेय इथले जी मंडळी आहे ह्यांना जातं, कारण ह्याने सततचा पाठपुरावा केल्यामुळेच ह्या रस्त्यासाठी ह्या ठिकाणी निधी उपलब्ध होऊ शकला. तरी हा रस्ता आणि इतरसुद्धा प्रश्नासाठी इथल्या जनतेबरोबर आम्ही आहोत अशा प्रकारची ग्वाही आपल्या मीडियाच्या माध्यमातून ह्या जनतेला मी देत आहे.
वीसशे अकरापासून जी आमच्या या रस्त्याची मागणी होती तर त्याचा पाठपुरावा करून करून दोन वेळा आम्हाला उपोषण पण करावं लागलं शेवटी, आणि शेवटी त्या प्रयत्नांना सगळ्यांच्या यश येऊन या रस्त्याचं आजपासून काम सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे आम्ही आमचं जे उपोषण आहे ते आता मागे घेतो आहे. आणि या रस्त्याच्या कामी धुरी साहेबांनी आम्हाला खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे आणि त्यांचं सहकार्य आम्हाला खूप लाभलेलं आहे. रस्ता पूर्ण होईपर्यंत त्यांचं सहकार्य त्यांनी आम्हाला करावं ही त्यांना आम्ही विनंती करतो.
पिकुळे देऊळवाडी येथे मंदिरापासून रस्ता तळखोलपर्यंत आमची मागणी होती, चालू होती, पण आता सध्या चालू झाली आहे. त्यामुळे आमच्या मुलांना व आम्हा सर्वांना गोव्यात शाळेत जाण्याची व कामगार जाण्यासाठी सोय झाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.